नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर आजची ही खास रेसिपी मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी. ही जी रेसिपी आहे ती दक्षिण भारतामध्ये अगदी सुप्रसिद्ध अशी आहे, ज्या रेसिपीचं नाव आहे बोंडा. तर ही रेसिपी कशा पद्धतीनं करायची आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला 2 वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. इथे मी 1 वाटी घेतलेली आहे आणि त्यानंतर अजूनही 1 वाटी उडदाची डाळ आपण घेतलेली आहे. आता ह्या उडदाच्या डाळीला छानपैकी स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळेस धुवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी इथे ही उडदाची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि तिला छानपैकी झाकून ठेवायचं आहे, तेही रात्रभर झाकून ठेवायचं आहे ह्या डाळीला आणि सकाळी उघडायचं आहे आणि डाळीतलं सर्व पाणी जे आहे ते बाजूला काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता रात्रभर भिजवत घातलेली उडदाची डाळ छानपैकी मस्त फुगून आलेली आहे. त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडी थोडी करून उडदाची ही डाळ छानपैकी अशा पद्धतीने मऊसर चिकन दळून घ्यायची आहे. डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेत असताना एक लक्षात ठेवायचं आहे की ह्या डाळीमध्ये पाणी अगदीच जास्त घालायचं नाही आहे. थोड्या थोड्या प्रमाणात पाणी ॲड करून अशा पद्धतीने आपल्याला ही संपूर्ण उडदाची डाळ छानपैकी मस्त अशी बारीक मऊसर दळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता उडदाची जी डाळ होती ती भिजवल्यानंतर छान प्रकारे फुगल्या गेलेली होती आणि बारीक केल्यानंतर सुद्धा छानपैकी फुगली आहे. आता ह्यामध्ये आपण ॲड करूया चवीनुसार मीठ. आता ह्यामध्ये तुम्हाला मीठ कशा पद्धतीचं किती प्रमाणामध्ये हवं आहे तशा पद्धतीने तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर आता आपण ॲड करूया ह्यामध्ये अगदी थोडंसं जिरं. जिरं जास्तही आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचं नाही आहे. अगदी छान चव येण्यासाठी आपण ह्यामध्ये जिरं थोडंसं अगदी घातलेलं आहे. त्यानंतर मीठ आणि जिरे अशा पद्धतीने छान प्रकारे आपल्याला दोन्ही फेटून घ्यायचं आहे, पाहू शकता इथे. त्यानंतर आता ठेवूया आपण गॅसवरती कढई. तेल छान प्रकारे तापवून घेऊया. तेल छान प्रकारे तापलेला आहे आणि तेलामध्ये बोंडे सोडताना हाताला थोडंसं छानपैकी पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे उडदाचे बोंडे तेलामध्ये सोडणार आहोत ते आपल्या हाताला चिटकणार नाही. उडदाची डाळ ही चिकट असते, ती आपल्या हाताला लागणार नाही. यासाठी अशा पद्धतीने आपल्याला पेढ्याच्या आकारामध्ये छोटे छोटे गोळे करून हळूवारपणे अशा प्रकारे तेलात सोडायचे आहेत, हळूवार पद्धतीने, जेणेकरून हातावरती आपल्या तेलही उडणार नाही याचीही दक्षता घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने अलगद छोटे छोटे गोळे आपल्याला यामध्ये डाळीचे सोडायचे आहेत. त्यानंतर आता जे हे बोंडे आहेत थोडेसे छानपैकी तळून झालेले आहेत खालून, जेवढे वरतून तळून झालेले नसतील थोडंसं तेल टाकून त्यावरती तुम्ही ते तळून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने हळूहळू करून हे आपल्याला तेलातून काढायचे आहेत. अगदी हळूवार पद्धतीने हातावरती आपल्या तेल उडणार नाही याचीही काळजी घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, आपण जे बोंडे तेलामध्ये सोडले होते छानपैकी वर तेलामध्ये तरंगत आहेत. एकमेकांना जर चिटकलेले असतील तर अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने ते आपण वेगळे करून घेऊया. पाहू शकता इथे बोंडे तळताना एका गोष्टीकडे अवश्य लक्ष द्यावं की मध्यम आचेवरती बोंडे छानपैकी तेलामध्ये तळून घ्यावेत, जेणेकरून ते आतून छान प्रकारे तळल्या जातील. बोंड्यांना एक छानपैकी सोनेरी ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने तळून घ्यायचं आहे. त्यांना अलगद हाताने चाळायचं आहे, जेणेकरून हे जास्त लाल होणार नाहीत. अशा पद्धतीने आपले बोंडे तळून झालेले आहेत आणि एका प्लेटमध्ये आपण आता हे काढून घेऊया. तेल छानपैकी निचरेपर्यंत वाट बघून बोंडे आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. पाहू शकता तुम्ही इथे. तर आपले छान खुसखुशीत असे बोंडे तयार झालेले आहेत. तर हे बोंडे तुम्ही नारळाच्या चटणीसोबत, सॉससोबत सुद्धा सर्व करून खाऊ शकता. नारळाची चटणी कशा पद्धतीने करायची आहे याचा शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे, तो तुम्ही अवश्य बघावा. अगदी 5 मिनिटांची रेसिपी आहे ती. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.